मित्रांनो तयारी करूया स्पर्धा परीक्षेची चला तर मग सुरू करूया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आजचा पहिला प्रश्न महाराष्ट्रात तेरावे पोलीस आयुक्तालय कोठे स्थापन होणार आहे ऑप्शन ए जळगाव बी भंडारा सी नांदेड डी यवतमाळ सी नांदेड या ठिकाणी होणार आहे पुढचा प्रश्न नांदेड हे महाराष्ट्रातील कितवे पोलीस आयुक्तालय बनणार आहे ऑप्शन बारावे बी तेरावे सी चौदावे डी पंधरावे उत्तर आहे बी तेरावे पुढचा प्रश्न मराठी भाषेला अविजात भाषा दर्जा केव्हा मिळाला ए एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस बी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस डी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस उत्तर आहे सी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पुढचा प्रश्न मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो ये रहे आपके ऑप्शन ए एक मे बी एकतीस मे सी सोळा सप्टेंबर डी सत्तावीस फेब्रुवारी उत्तर आहे डी सत्तावीस फेब्रुवारी पुढचा प्रश्न कोणत्या राज्याने भारतातील पहिले खगोल पर्यटन नक्षत्र सभा मोहीम सुरू केली आपके ऑप्शन ए उत्तराखंड बी हरियाणा सी हिमाचल प्रदेश आणि डी राजस्थान उत्तर आहे ए उत्तराखंड तुमच्यासाठी एक प्रश्न आहे नाही दिसत डोळ्यांना नाही लागत हाताला आहे आजूबाजूला सर्वत्र ओळखा पाहू मी कोण चॅनलला सबस्क्राईब करून बेलकला क्लिक करा चॅनल पाहत रहा धन्यवाद